ही इमारत आहे कोणाची, हे बांधतंय कोण आणि याच्यावरती प्रशासनिक अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष का, असा एक प्रश्न आपण विचारलेला आहे. आपल्या लाईव्हच्या माध्यमातून असो, आपल्या ट्विटरच्या माध्यमातून असो, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आपण विचारला आहे. तर आज तुम्ही जी इमारत बघताय ही अतिशय धोकादायक इमारत आहे. एका पंप हाऊसच्या बाजूला, पंप हाऊस लगत ही इमारत बांधली जाते आणि या इमारतीमध्ये तुम्ही बघू शकता की हा समुद्र किनारा आहे. समुद्र किनाऱ्याला एकदम लागलेली ही इमारत आहे. त्यावरती जी दगडं, जी संरक्षण भिंतीसाठी जी दगडं टाकलेले होते त्याच ठिकाणी ही इमारत बांधलेली. आता या इमारतीच्या पाठीमागं म्हणजे बाबा याच्या मागं का लागला असाही प्रश्न आला आहे. तर याच्या मागे का लागलो, कारण लोकांचा जीव वाचवण्याकरता मी याच्या मागे लागलो. लोकांचा जीव वाचवण्याकरता आज हे आपण दाखवतोय. याचं कारण म्हणजे पंप हाऊसच्या बाजूला जो इलिगल कन्स्ट्रक्शन करतोय तो Ganesh pille. या Ganesh pille याने याच्यापूर्वी ही दर्यावरतीच इमारत बांधली, तीही एक एक फ्लॅट दोन दोन तीन तीन लोक त्याच्यासमोर उभे राहिले, खूप काही झालं, मारहाणही झाली याच्यावरती. आता परत हा आलाय वर्सोवामध्ये, हा मढमध्ये राहणारा, हा परत येऊन या ठिकाणी इमारत बांधतोय आणि अतिशय धोकादायक इमारत का बोलतोय मी, कारण की हा पंप हाऊस आहे. पंप हाऊसच्या बाजूला जो पंप हाऊसचा जो कंपन होतो, पंप हाऊस चालू झाल्यानंतर जो हादरा होतोय त्या जमिनीवर, त्याचा तर कुठं ना कुठं या इमारतीला धोका निर्माण होईल. व समुद्र किनारा एकदम जवळ आहे, पाणी खेळतोय बाजूला, हेही तुम्ही बघू शकताय. वाळू काढलेली आहे, दगडं काढून ती इमारत बांधली, त्यामुळे ही अतिशय धोकादायक इमारत बोलतात. आणि याच्यावरती आमचे सहाय्यक आयुक्त विश्वास मोटे साहेबांनीही लक्ष देऊन याच्यावरती कारवाई करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. या Ganesh पिल्लेवरती व या इमारतीवरती त्वरित कारवाई करा व असे जेवढे भूमाफिया आहेत, जेवढे अनधिकृत भूमाफिया आहेत वर्सोवामध्ये काम करणारे, त्यांच्यावर ही कारवाई झाली पाहिजे अशी मी विनंती.